श्री स्वामी समर्थ मंडळी, welcome to another blog. आजचा ब्लॉग गाडीतनं सुरू करते आहे. आता वाजले आहे संध्याकाळचे सहा आणि आम्ही निघालो आहे माहूरसाठी, म्हणजे अंबाबाईच्या दर्शनासाठी. सुट्टी आहे त्याच्यामुळे कुठेतरी जायचा विचार होता, पण सकाळपासनं दादाला फोन केला, त्याचं काही काम सुरू होतं, असं सगळं चाललं होतं. आणि माझी नणंद ऑलरेडी शेगावला गेली आहे, नाही तर आम्ही माझी नणंद आणि माझा भाऊ असं आम्ही आमचं असतंच की आमचं प्लान ठरतो की आम्ही सोबत जातो, एक त्यांच्यासोबत किंवा त्यांच्यासोबत, एकटं जात नाही आम्ही. आणि तशीच खरी मजा आहे. सो आता आम्ही दादा आणि वहिनीला घेतो आहे आणि निघतो आहे माहूरला. इथे अबीर आहे, ही अभिज्ञा म्हणजे इतक्या घाईत तयारी केली की बरी अभिज्ञाची वेणी व्हायची आहे, मी पण क्लचर तसंच लावून आली आहे. सो
आमचा प्लान असाच असतो आणि असाच होतो आणि आम्ही खूप भांडण करत निघतो,
हा ऐकलं
कारण मला पाहिजे असतो व्यवस्थितपणा.
कोणाला?
मला
याला व्यवस्थितपणा पाहिजे असतो आणि आमच्याकडे तो नाहीये असं त्याचं म्हणणं आहे. आणि व्यवस्थितपणाची व्याख्या मी तुम्हाला दाखवते मंडळी.
बघ, हा सर्कल म्हणतोय.
कोणता दिस कसा समजेन यार,
थोडस खालून घे सुब्रत, तो आरसा नाही आला पाहिजे
हे बघ, हा जो सर्कल आहे ना,
हम्म ते येत नाही. ठीक आहे.
समोर.
सो गाईज, आम्ही निघालो आहे समृद्धी महामार्गावरून. ही आमची पहिली ट्रीप.
हा चालला तिकडे अमरावतीकडे सरळ. हा अमरावती रोडला टच होईल.
आणि
हा चालला मुंबईला. लागलो आपण समृद्धी.
सो श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आमची जर्नी छान होऊ द्या अशी प्रार्थना करा स्वामींकडे. आणि आम्ही निघालो आहे.
जय गजानन.
मी तुम्हाला मगाशी अपडेट करताना म्हटलं होतं की आम्ही अंबाबाईच्या दर्शनाला निघालो आहे, तर आम्ही येताना अंबाबाईचं दर्शन घेऊ. आणि आत्ता आम्ही निघालो आहे शेगावला गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला.
शिर्डी पाच तासात जाते माणूस.
सो तुम्ही बघू शकता, स्टे कनेक्टेड.
जबरदस्त रोड आहे. वा.
आदू से हाय.
त्यांनी सांगितलं आहे की दोन गाड्यांच्या मदत पहा, सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत.
So hello everyone, आम्ही लोक समृद्धी महामार्गावर निघालेलो आहे शेगावसाठी.
अन्न गरम आहे पाहू.
सो शेगावला जाताना समृद्धी महामार्गावरून जातो आहे, पण इथे मजा अशी आहे की इथे रस्त्यात कुठे काही मिळत
तो आहे ना तिथे.
त्याला करा लो.
नाही, हे आम्हाला माहिती होतं, पण आता मजा येते ती.
शंभर रुपयाचा लोणीच असते
आणि दादा कसं वाटतंय महाशे?
बेकार तुमच्यासोबत प्रवास करतो.
यार. मला भूक लागली आहे यार, ऐक ना.
प्रथम डायरीचे आखरी पन्ने. काय पाहिजे सांग तिथे.
तो आम्ही हा असं टाइमपास घेऊया, जाऊन पाहू ना, थांब ना, कॉफी तर पी.
सुप्रिया, काही खाणार आहे का तू? काय सांग ना मग पटकन. त्यांनी सांगितलं ना कचोरी, वडापाव हे ते आहे, पटकन सांग.
थांबणं नाही, जास्त टाइमपास नाही करायचा इथे.
बरं, काही पण घ्या, तुझे ते मी.
मला काहीतरी पाहिजे. नाही, तू घे काहीतरी. मला खरंच मला भूक लागली म्हणून.
सो अगं माझं हां, तर इथे पेट्रोल पंपावरच सगळं मिळतं, बघू शकता इथे काय काय मिळतं इथे.
हे काहीतरी ना कधीच कधीच नाही मिळत कोणाला. तर तिथे लिहिलंय वडापाव, दाबेली, चाट, कटोरी, पाणीपुरी, मसाला डोसा, यातलं काही तिथे मिळत नाही.
माझ्या ब्लॉगमध्ये सांग ना. हां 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 हां. सो हा खूप मोठा जोक होता आपल्यासाठी. आणि
हिला पाणी पाहिजे.
आता विशाखा चालली आहे बघायला.
चल.
ते सुप्रिया पाहिजे.
हो, अजून दोन आणून सोड. हे पाय, एक दोन आणि अभिज्ञा तीन, असं आम्ही बसलेलो आहे इथे. आणि अभिनय माझ्या मांडीवर. हो, तर इथे पेट्रोल पंपावर वॉशरूम पण आहेत आणि सगळं आहे.
गाडी ठेवून देऊ की इथं?
Good morning all of you. So good morning Saurabh, good morning.
Morning.
He Vishakha.
Hi, good morning.
आदू, ए आदू याच्याला बघ मँगो लागले.
कोणता आहे ग हे?
गोल्डिंबाचं पानाचं गोडलिंब आहे गो.
हम्म गोल्डी आहे ना.
सुप्रियाताई चल. चांगला आहे ग, हिरवा हिरवा.
बघा, गृहिणी जागी होते कुठे पण सकाळी उठली की, कारण अगदी इतका छान गोडलिंबाची पानं आहेत आणि हे आंब्याचं झाड आहे.
अगं पण किती हाताला लागण्यालायक झाड आहे
इतकं छान वातावरण आहे ना.
आणि इतका ताजा ताजा आहे.
आणि खरंच ना नागपुरात या सगळ्या गोष्टी इतक्या सहज नाही मिळत. हे पपईचं पण आहे इथे बघ.
अबीरसाठी मिळेल का पपई?
<laughs> सो आम्ही रात्री, आपल्याला किती वाजले रे पोहोचायला? किती वाजता पोहोचलो?
ए रडू नको, अबीर झोप लागली आता, मार देईल.
साडेबारा वाजता.
ए ते अबीर आद्या ते उचला.
साडेबाराला कुठे पोहोचलो? हां, नाही आम्ही पोहोचलो साडेबाराला, पण आम्हाला रूम मिळाली नाही, कारण की शेगावमध्ये खूप गर्दी आहे. <clears throat> सुट्ट्या असल्यामुळे सगळेजण महाराजांच्या दर्शनाला आले. आज <clears throat> आज आहे शिवजयंती, तर तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
वाघोबाला बघितलं आणि सरळच मला ना
अबीर झोपलेला आहे आणि आम्ही इथे लॉ म्हणजे जे भक्तनिवास आहे तिथे तर जागा मिळालीच नाही. सो ही असा काही
कुठून गाणे ऐकवले माहित नाही सकाळी उठून.
काही लोक आहे. सो
आपण पान तोडू झाडाचं, थांब तुला पान.
तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
बंबाट गर्दी आहे.
आणि शेगावमध्ये इतकी जास्त गर्दी आहे मंडळी की आम्ही ए आम्ही विचार केला होता आम्ही सकाळी दर्शनाला जाऊ, पण आम्हाला रूम मिळून आम्ही रूममध्ये सेटल होतपर्यंत अडीच ते तीन वाजले, कारण की भक्तनिवास सगळे फुल आहे जिथे म्हणजे सगळीकडे आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो, गाड्या थांबवून विचार चौकशी करेपर्यंत इतका वेळ झाला की आम्हाला खूप वेळ झाला.
पाय का पायाचं बोट ठेवाले बी जागा नाही राव इथं.
थांब ना रे.
सो आता आम्ही <clears throat> हॉटेलमध्ये सकाळ, योगीराज नावाचं हॉटेल आहे. काही अशा प्रकारचा व्ह्यू आमच्या हॉटेलच्या मागचा होता. गोडलिंबाचं झाड होतं, जिथे आंब्याची झाडं होते. खूप छान व्ह्यू होता. त्यानंतर आम्ही तयार होऊन दर्शनासाठी निघालो. बघा तुम्ही. सो हे होतं हॉटेल आणि इथून आम्ही आता निघालो होतो. अबीर झोपेत होता, त्याला झोपेतूनच उठवलं होतं. हे विशाखा तुम्हा सगळ्यांना हाय करते आहे. याचा आवाज कमी आला म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते आहे. हॉटेल छान होतं. इथे ना हे असे आर्टिफिशियल प्लांट्स जे ठेवले होते ना ते मला आवडले. पण या एका खोलीचे त्यांनी आम्हाला रात्री दोन वाजता वगैरे खोली दिली आणि दोन हजार रुपये घेतले, ज्याच्यामध्ये बेड होता आणि दोन गाद्या होत्या खाली. तर दोन हजार रुपये घेण्यासारखी जागा नाही वाटली आणि त्याहीनंतर आम्हाला बारा वाजेपर्यंतच खोली खाली करायची होती. त्याच्यामुळे असं वाटलं की जास्त वाटले जरा पैसे. नाहीतर भक्तनिवासामध्ये खूप छान व्यवस्था होते कमी पैशात. त्यामुळे तुम्ही जर का शेगावला गेले तर एक तर खूप गर्दीत जाऊ नका, म्हणजे छान दर्शन होईल आणि सोय पण व्यवस्थित होईल. सो तिथे सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या असतात की तुम्हाला किती वेळ लागेल दर्शनासाठी. एक रांग मुखदर्शनाची असते आणि एक रांग मेन दर्शनाची असते. तर मेन दर्शनाला एक तास आणि मुखदर्शनाला दहा मिनटं असा वेळ लागणार होता असं तिथे लिहिलं होतं. तर आम्ही मेन दर्शनाच्याच रांगेत लागलो आणि नंतर फार काही व्हिडिओ बनवता नाही आले, कारण बरोबर आहे ना, मंदिरात कसे व्हिडिओ बनवणार. सो इथे चपला ठेवल्या आम्ही आणि खूप छान व्यवस्था केली आहे. म्हणजे खरंच हॅट्स ऑफ आहे की इतकी भक्तांची काळजी माऊलीलाच असते असं म्हणायला हरकत नाही. चला दिसली ना का म्हण गजानन महाराज की.
जय. समोर पहा, चला पाहून घेऊ आपण.
सो हा आहे मंदिराच्या आतला व्ह्यू. तुम्ही सगळेसुद्धा दर्शन करू शकता. ही जागाच खूप पावित्र्यपूर्ण अशी जागा आहे. सगळ्यांनीच दर्शन घेतलं असेल आणि ज्यांनी नसेल घेतलं त्यांनी नक्की घ्या. आम्हाला लवकर दर्शन दिलं द्यायला जाऊ दिलं, कारण की अबीर आमच्यासोबत होता, पण दादा वहिनी अडकले आहेत.
असं गुंडी नको पाय सगळे टाकलं.
मंडळी, आमचं दर्शन झालेलं आहे. दर्शन खूप छान झालं. अबीरमुळे म्हणजे अबीर लहान आहे म्हणून त्यांनी मला कुठून पाठवलं, अबीर लहान आहे म्हणून त्यांनी मला अगदी लहान रांग होती तिथनंच पाठवून दिलं आणि माझ्यासोबत कोणीतरी म्हणून सौरभला पाठवलं. सो आम्ही चौघांनी असं दर्शन घेतलं, पण विशाखा आणि दादा आणि आद्या यांना मात्र रांगेत लागावं लागलं आणि पाऊण तास वगैरे लागला त्यांना, पण एक तास
एक दीड.
सव्वा तास.
लागला, पण दर्शन खूप छान झालं. आता आम्ही तिथून निघालो. काही छोटं मोठं छान दुकानं होतं, दुकानं होते तिथे घ्यायला, पण ऊन खूप होतं आणि मोबाईल माझ्या जवळ नव्हता, सो ते तुम्हाला दाखवायचे राहिले. तर तिथून काय काय छोटं छोटं जे परचेस केलं ते इकडे ठेवलेलं आहे, ते मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेनच. आता आम्ही कुठेतरी लंचसाठी थांबू आणि दाखवतो कुठे थांबतो म्हणून तुम्हाला. हे बघा इकडे किती ऊन आहे बाहेर. आता आमचा सगळी गँग पेंगलेली आहे कारण झोपा कोणाच्याच झाल्या नाही आहे. सो बघू शकता तुम्ही इकडे आद्या पण झोपली सगळे. So stay connected. आता आम्ही कारंजाला जाणार आहे गुरु मंदिरमध्ये. सो मूर्तिजापूरच्या तिथे आम्ही असं थांबलो आहे जेवायला. चार वाजले मंडळी बघा जेवायला. बरं झालं थोडासा नाश्ता घेतला होता. इथे छान बाहेर पण यांचं म्हणजे मागच्या बाजूला अशी व्यवस्था आहे, छान खाटी घातली आहे, तर इथे छान आहे. सो टेबल खुर्चीवर डायनिंगवर रोजच जेवतो, हे असं जेवायला मजा येणार.
ए शिवा,
अले छान वाटत आहे इथे.
इथे जेवायचं.
मग काय तर
ए याच्यावर बसून जेवू शकतो ना छान.
लेलो आहे आणि छान खाटेवर बसून असं गावात जेवल्याचं फील येत आहे बघा, तुम्ही बघू शकता.
अबीर बसलाय, तू बस तुझ्या जागेवर आता चुपचाप. नाही, तिथे नाही जायचंय.
अभी क्या, अभी तुम क्यों उठ रही हो? फिर वो भी जाएगी.
अभिज्ञा बस ना छान आता एका जागेवर शांत, मग खेळ.
त्यानंतर येताना आम्ही घेतलं गुरुमंदिरातलं दर्शन.
घे ना.
कारंजाचं गुरुमंदिर आहे हे.
काय घेत आहे?
आतमधून मंदिराचा व्ह्यू बघता येणार नाही किंवा दर्शन घेता येणार नाही, कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मंदिरामध्ये फोटो व्हिडिओ ते लोक
घेतलं ना मग. घेतलाय ना, चला ना. एकच काय
अरे ते एक
करू देत नाही.
याच्यातलाच अर्ध अर्ध घे.
सो या सगळ्यांच्या
हा, तर थोडासा इकडला तिकडे टाकला तो होईल.
नाही तर काय.
लपून या सगळ्या गोष्टी करणं योग्य नाही.
नाही, आपल्या घरून प्रसाद पडला.
आणि तिथून मी तुम्हाला जे दाखवू शकली ते मी दाखवलं आणि याही मंदिरातलं मी तुम्हाला तोच व्ह्यू दाखवणार आहे.
ए अभिज्ञाला पास, विशाखा विशाखा अभिज्ञाला घे. बापरे, इथे केवढं बनवलं वेगळं.
त्यानंतर आम्हाला घरी यायला खूप उशीर झाला आणि <laughs> आल्यानंतर मुलांनी ॲज युजल बाहेरगावावरून आल्यानंतर मुलांची एक दिवस पूर्ण चिडचिडीमध्ये गेला, म्हणून हा ब्लॉग टाकायला लेट झालं.
आम्ही नाही आलो ना गं. तर विशाखा, आमचं येणं शक्यच नव्हतं तिकडनं, न कळत होतं.
एडिटिंग करायला फार जमत नाही आहे, मी तुम्हाला सांगितलं आहे, पण माझ्याच्यानी जसे जमतील तसे मी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करणार आहे.
काहीतरी आहे वाटतं.
हे सगळं मी फक्त माझ्या आवडीसाठी करते आहे.
धर एक हे तू काढून घे पहिले.
आणि तुम्ही बघताय की माझ्या मागे बॅकग्राऊंड म्युझिक येत आहे, तो आपण दत्तगुरूंच्या चरणी सगळ्यांसाठी प्रार्थना करूया की ते सगळ्यांना चांगली एनर्जी देवो, चांगला माणूस म्हणून प्रत्येकामध्ये काहीतरी चांगलं होऊ देत हीच प्रार्थना करूया.
हे तो पा ओढत आहे.
स्वामींचरणी प्रार्थना करूया की तुम्हा सगळ्यांना जे जे चांगलं हवं ते सगळं मिळू दे आणि काही जे पण चुकीचं असेल, काही पण जे नसेल आपल्या आयुष्यात जे आपल्याला नको असेल त्या वाईट सगळ्या गोष्टींपासून तुम्ही लोक दूर राहू द्यात, हीच प्रार्थना करून आजचा ब्लॉग इथे संपवूया.
सुंदर केलं आहे ग, छान.
श्री स्वामी समर्थ मंडळी.